ग्राम पंचायत केरळा बुद्रुक शिक्षक सम्मान समारोह। आज 5 सितंबर को शिक्षक दिन है। आज 5 सितंबर को केरळा बुद्रुक तालुका रावेर की ग्राम पंचायत की ओर से गांव के मराठी उर्दू स्कूल के शिक्षकों को सम्मानित किया गया। इस समय ग्राम पंचायत सरपंच, ग्राम पंचायत सदस्य, ग्राम विकास अधिकारी ST. Patil मौजूद थे। यहाँ पर शिक्षकों का सम्मान और सत्कार किया गया। हम आपको हमारे चैनल Janta ki baat के जरिए बता रहे हैं, यहाँ शिक्षकों को सम्मान और सम्मानित किया गया। मैं हूँ शाकिर मलिक, Janta ki baat आप तक।
ग्रामपंचायतचे सर्व सन्माननीय सदस्य चंद्रकांत दादा पाटील, अशोक नाना पाटील, राजेंद्र भाऊ इंगळे, संजूदादा चौधरी, अरुणदादा, मराठी उर्दू शाळेचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, आपण इथे आम्हाला बोलवून सर्व शिक्षकांना शिक्षक दिनानिमित्त सन्मानित केला. हा तर हा दुसरा वर्ष आहे आपला. हा एक आगळा वेगळा कार्यक्रम आहे ग्रामपंचायतसाठी, कारण आम्ही आमच्या जीवनामध्ये काही लोक असे आहे ज्यांनी 20-20, 25-25 वर्ष सेवा केलेली आहे. आम्ही काही ठिकाणी शिक्षण सेवक, काही ठिकाणी शिक्षक म्हणून, काही ठिकाणी मुख्याध्यापक म्हणून संपूर्ण जिल्ह्यामध्ये आम्ही बरेचसे लोक जिल्ह्यामध्ये फिरून आलेले आहोत. आम्ही बरेचशा ठिकाणी पाहिलेलं आहे. जास्त ठिकाण असे असतात की तिथे चांगल्या गोष्टींवर बोट ठेवला जात नाही. शाळेमध्ये शिक्षक तांदूळ कुठे ठेवतो, डाळ कुठे ठेवतो, पैसा किती येतो, तो काय करतो, या वस्तूंवर लक्ष घातलं जातो. पण मी माझ्या आयुष्यातला हा सुवर्ण क्षण म्हणेन की हा गाव असा गाव आहे जो शिक्षकांच्या चांगल्या कर्मांवर, चांगल्या कामांवर लक्ष घालून त्यांच्या चांगले काम कसे पुढे कसे आपल्याला करता येईल त्यांच्याकडून, या कामांवर लक्ष घालतो. मी ग्रामपंचायत केराळे, ग्रामपंचायत केराळेचे सर्व सन्माननीय सदस्य, सरपंच व इथलेच आपले ST Patil साहेब यांना शुभेच्छा देतो, यांचं अभिनंदन करतो की ते नेहमीच फक्त शिक्षक दिनच नाही, नेहमीच ते शिक्षकांच्या पाठीशी असतात, शिक्षकांचं कौतुक करतात आणि आज हा शिक्षण दिनचा त्यांनी औचित्य साधून आमचा सन्मान केला. मी सर्व सन्मान्य सदस्य आणि सरपंच व इथले कर्मचारी, ST Patil साहेब, सर्वांचा मी धन्यवाद करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्री.